पोट भरण्यासाठी लागणारी भाकर मिळवण्यासाठी माणूस धडपडत असतो, कष्ट करतो. वेळप्रसंगी जीव धोक्यात घालून देखील अनेक जण दोन पैसे मिळवण्यासाठी धडपडतात आणि असंच काहीसं चित्र गोदावरी नदीच्या पात्रात पाहायला मिळतंय. पैठणच्या जायकवाडी धरणाच्या पायथ्याशीच या गोदामाईच्या कुशीत अनेक कुटुंब कष्टाची भाकर शोधत असतात. पहाटेपासनं संध्याकाळपर्यंत गोदावरीच्या पाण्यात डुबक्या घेत रुपये दोन रुपये जमा करतात. अंगावर शहारे आणणारी ही चित्र पाहून पोटाची भूक माणसाकडनं काय काय करवून घेऊ शकते याचा अंदाज येतो. नेमकी या कष्टाच्या भाकरीची कहाणी काय आहे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
असं म्हणतात, पोटासाठी माणूस काहीही करू शकतो आणि तेच पाहायला मिळतंय जायकवाडी धरणातील गोदावरी पात्रात. मी सध्या पैठणच्या गोदावरी पात्रात आहे आणि आपण बघू शकता की या ठिकाणी अ, काही लोक आहेत, तरुण आहे, महिला आहे, वृद्ध आहे, लहान मुलं देखील आहे आणि पोट भरण्यासाठी दोन पैसे मिळतील या अपेक्षेने ते सकाळी प सात ते आठ वाजेपासून संध्याकाळी रात्री अ, पर्यंत या ठिकाणी या गोदावरीच्या पाणीच्या पात्रात उतरतात, डुबकी घेतात आणि खालून जी वाळू आहे ती काढतात, त्यातून रुपा दोन रुपये जे मिळेल ती साठवतात आणि दिवसभरातून पाच पन्नास रुपये मिळाले तरी त्यांचा दिवस धकतो. ही सगळी गंभीर परिस्थिती आहे, पण पोटासाठी हे सगळं करावं लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत मा आ- आई एक, काय सगळं नेमकं आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. पोटासाठी हे सगळं करावं लागतं, एवढ्या पाणीत उतरतात, डुबकी घेतात, काय सगळे कष्ट आहे?
मग आता काय करावं, कष्ट नाही करावं तर कोण देईन ऐकतं आम्हाला.
हां.
मग पोटासाठीच नाही तर काय, आता कामाला जावं लागत, काम करावंच लागत ना.
हम्म.
आणि हे तरी कामच आहे ना.
हम्म.
पोटासाठी नाही करा तर कुठं जावं मग आता आम्हाला कोण दे.
बरं, सकाळी किती वाजता येतात, किती वाजेपर्यंत करतात?
सकाळी आठ वाजता येतो, सहाला पाचला जातो घरी.
हम्म. दिवसभर पाण्यात काय काय करतात, कसं कसं शोधतात ते?
हा. आता काय याशी वाळू भरीतो, याच्यात भेटतं काही पैसे, तांब्याचे पैसे भेटते.
हां. हम्म. हम्म. दिवसभरात किती मिळतात?
काय दोनशे तीनशे रुपयाचे भेटलं तर भेटलं, नाही तर जातो घरी वापस.
एखादा दिवस असाही येत असेल ना की काहीच मिळत नाही?
नाही नाही, दोन रोजापासून काही नाही तर जातो वापस.
हम्म. मग घर कसं चालायचं?
मग आता काय करावं, एखाद्या बारीला भेटतं ना, मग त्याच्यातच खा दाखायचं खायचं.
हम्म. हम्म. अशी किती लोक येतात?
मग शंभर दोनशे लोक या का आता आले नाही काही.
हम्म.
आता कोणाचे काही कामं निघतेत,
हम्म.
आता येते काही येते काही नाही येत.
हम्म. ही सगळी परिस्थिती आहे, गंभीर आहे. अ, रोजगार नाही आहे, सगळ्या गोष्टीचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे. अशात पोट भरण्यासाठी काहीतरी करावं लागेल, यासाठी अनेक कुटुंब अशा गोदावरी पात्रात उतरतात, डुबकी घेतात आणि त्यातून वाळू बाहेर आल्यातून त्यातून रुपा दोन रुपये जे येईल ते साठवतात आणि संध्याकाळी त्यावरच घर चालतो. ज्या दिवशी या ठिकाणी हातात काहीच लागलं नाही त्या दिवशी उपाशी राहण्याची वेळ देखील या कुटुंबावर येते आणि ही सगळी भयंकर परिस्थिती आहे. आणि हे कुटुंब कित्येक दिवसांपासून, कित्येक वर्षांपासून या ठिकाणी अशा जे आहे तर हे या ठिकाणी पाण्यात उतरवून पैसे काढायचे असं हे रुटीन जे आहे तर गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि तेच तशीच परिस्थिती अजूनही आपल्याला पाहायला मिळते. पोटासाठी काय करावं लागतं हे यातून पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळू पाचोनेसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.